आपण या ठिकाणी आहोत संघर्ष अकॅडमी किन्हवली येथे. पोलीस, आर्मी आणि फॉरेस्ट या विभागामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जर भरती करायची असेल, व्हायची असेल तर या संघर्ष अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त शहापूरमधून गेलेले आहेत. आज याच अकॅडमीमध्ये आपण भेट दिली आहेत आणि या अकॅडमीचे सर्वेसर्वा आणि मालक असणारे सुनीलजी केदार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांनाच या अकॅडमी संदर्भात विचारणार आहोत. सुनीलजी, काय सांगाल, आज या संघर्ष अकॅडमी शहापूर नव्हे तर ठाणे जिल्ह्यात नाव आहे आणि तुम्ही ना नफा ना तोटा या तत्वावर या ठिकाणी चालवता, समाजसेवा म्हणून चालवता असं बोललं जातं. काय सांगाल या संदर्भात?
अकॅडमीचं जेव्हा एखाद्या सरकारी नोकरीची सल एखाद्याच्या मनात राहते तर मग त्यालाही वाटतं की आपल्या मनात जी सल राहिले ती जी येणारी जी तरुण पिढी आहे ती त्यांच्या मार्फत ती पूर्ण झाली पाहिजे. या अनुषंगाने किंवा ह्या उद्देशाने ही संघर्ष अकॅडमीची स्थापना झालेली आहे. आणि आज एखादं छोटंसं रोपटं माझ्याकडे 1 ते 2 मुलांपासून मी सुरुवात केलेली आहे आणि आज जवळजवळ 900च्या पुढे पोलीस, आर्मी, त्याच्यानंतर फॉरेस्ट परीक्षा असेल किंवा इतर त्या स्पर्धा परीक्षा ज्या कमी वेळेमध्ये मुलांना नोकरी मिळवून देतील, तर त्यांच्याकडेच आमचा जास्त कल असतो आणि त्यांची तयारी करून घेणं, त्यांना प्रशिक्षण देणं म्हणजे मैदानी आणि लेखी परीक्षेची. तर एक परिपूर्ण पूर्ण वेळापत्रक त्यांचं आम्ही महिनावाईज किंवा परीक्षेच्या अनुषंगाने बनवतो आणि ती तयारी करून घेतो.
सुनील केदार यांनी संघर्ष अकॅडमीमध्ये 800 ते 900 मुलं या ठिकाणी घडवले आहेत. आज ती सर्व्हिसला आहेत, मग ते फॉरेस्टमध्ये असतील, पोलीसमध्ये असतील, आर्मीमध्ये असतील. सुनीलजी, मला एक सांगा, आज समाजसेवा करता करता या ठिकाणी तुम्ही भाडे तत्वावर या ठिकाणी सगळं प्रोजेक्ट केलेलं आहे.
सध्या आपल्या या आजच्या घडीला म्हणजे 25 ते 26च्या बॅचमध्ये किती विद्यार्थी आहेत?
ते 26च्या बॅचमध्ये आता कॉम्पिटिशन पण वाढलेली आहे, त्याच्यामुळं मुलांचा कल मेहनत करण्याच्या दृष्टिकोनातून एखादी नोकरी आहे कोणती मिळावी तर ही झटपट मिळते. एक वर्ष जर रेग्युलर सातत्याने मेहनत घेतला तर आता जवळजवळ 12वी झालेली मुलं शक्यतो आणि ज्याची उंची वगैरे व्यवस्थित आहे, म्हणजे याच्यामध्ये बसते तर क्रायटेरियामध्ये, तर ती मुलं बहुतेक ह्या क्षेत्राकडे वळलेली आहे. त्याच्यामुळं आता आपला परिसरामध्ये शहापूर आणि मुरबाड आणि भिवंडी अशा दोन्ही तिन्ही तालुक्याची मुलं शक्यतो आपल्या किन्हवली परिसरामध्ये ये जा करतात. आणि अशी एकूण मुलं आणि मुली जर पकडल्या तर साधारणतः 600च्या पुढचा आकडा आहे, म्हणजे 600-650 मुलं रेग्युलर आहे.
किन्हवलीचा हा तरुण, शहापूर तालुक्यातला हा तरुण, ठाणे जिल्ह्यातला हा तरुण असून सुद्धा या व्यक्तिमत्वाने आज शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यात प्रशिक्षक म्हणून मोठं नाव कमवलं आहे. सुनील केदार यांची विद्यार्थी, संघर्ष अकॅडमीचे विद्यार्थी आज अनेक ठिकाणी कार्यरत आहेत. मला एक सांगा की तुम्ही फक्त ठाणे जिल्ह्यातलीच पोरं घेता की बाहेरची सुद्धा या ठिकाणी असतात?
अगोदर शहापूर आणि मुरबाड तालुक्यातलीच मुलं असायची, कारण अगोदर कसं अकॅडमीचं काय तेवढं नाव पण नव्हतं. पण जसं जसं वर्ष मुलांचं लागण्याचं प्रमाण वाढलं, कसं असं आहे की ज्या गावातला एखादा मुलगा लागतो, एक मुलगा लागला तर त्यातली 10 मुलं तयारीसाठी येतात. आता आपला परिसर मोठा आहे, किन्हवली परिसर मोठा आहे आणि शहापूर मुरबाड तालुकाही भरपूर प्रमाणामध्ये इकडे येतो. आता जी मुलं काही नातेवाईक किंवा काही मुलं ट्रेनिंग करतात, तिकडे जातात, ती स्वतः सांगतात की आमचे अकॅडमी अशी आहे, आमची अकॅडमी तशी आहे, सगळं करून घेतात, मेहनत फार करून घेतात आणि वैयक्तिक लक्ष देतात प्रत्येकाकडं. इथं एक ना दोन आणि पाच अशी टॉप मुलं नाही, इथं जवळजवळ सगळ्या मुलांना सारखंच देऊन आणि जास्तीत जास्त लागण्याचा प्रमाण असतंय. त्याच्यामुळं कोणाचा भाऊ, कोणाची बहीण, म्हणजे रायगड, काही साताऱ्याची आहेत, त्यानंतर भिवंडी पडघ्या पट्ट्यामधली पण मुलं आहेत. आपला मागे तर मला वाटतं एक मुलगा जळगावचा पण होऊन गेला पोलीसमध्ये आणि त्याच्यामुळं जवळजवळ 2 ते 3 मुलं जळगावची पण इकडे परत ॲडमिशन घेण्यासाठी आले. म्हणजे साधारणतः बहुतेक बाहेरच्या डिस्ट्रिक्टमधली पण मुलं आम्ही आता अलाउड करतो. राहण्याची व्यवस्था फक्त 100 मुलांचीच आहे आणि मुलींची फक्त 50 मुलांचीच कॅपॅसिटी आम्ही सध्या तेवढी आवाक्यात आहे आमच्या, तेवढी ठेवलेली आहे. असं.
कुठलाही शासन निधी नाही किंवा कुठलाही NGOचा निधी नाही, स्वकर्तृत्वावर स्वबळावर या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी संघर्ष अकॅडमी काढलेली आहे. केदार साहेब, मला एक सांगा की भविष्यात आपण या भागातील तरुणांना किंवा जे काही 800 ते 900 विद्यार्थी आपल्या इथून निघून गेले, चांगल्या पद्धतीने नोकरी लागले, त्यांना काय आव्हान करा?
<laughs> कसं असतंय, शिक्षकाचा एक रोल असतो की शिक्षक नेहमी देण्याच्या भावनेने असतो, तो अपेक्षेच्या भावनेने नसतो. जिथं तुमची अपेक्षा येते तिथं मग कुठेतरी आपण आपला जो उद्देश असतो तो कुठं साध्य होत नाही. पण आतापर्यंत ज्या मुलांनी काही आता जो अकॅडमी उभी राहिली आहे, जे एक छोटंसं रोपटं होतं तिचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. हे जी माझी मुलं गेलेली आहेत पोलीस होऊन, त्यांनी प्रत्येकाने सहाय्य केलेलं आहे अकॅडमीसाठी. कोणी पुस्तकं दिली, कोणी खुर्च्या दिल्या, कोणी लायब्ररीसाठी मदत केली. लायब्ररी किंवा इथे जे काही स्थापन झालं आहे छोटे छोटे व्यवस्था, त्या सगळ्या व्यवस्थांमध्ये प्रत्येक कोणा ना कोणत्या विद्यार्थ्याचा थोडासा हातभार आहेच आहे. आता जी काही मुलं आहेत का जी देण्याची अपेक्षेने आहेत, काही म्हणजे देतात, करतात, तर दिलं तरी आम्ही ते स्वीकारतो. पण कोणाकडून अपेक्षा म्हणजे असं मागलं जातं आहे किंवा पोलीस झालास तू तर तुझ्याकडून आम्हाला एवढी एवढी मदत कर किंवा असा उद्देश बिलकुल नाही आहे. कारण उद्देश एकच आहे का एक कुटुंब सुखी झालं पाहिजे. एक मुलगा जर नोकरीला लागला तर त्या कुटुंबाची पूर्ण रोलिंग व्यवस्थित चालते, म्हणजे जास्त पण नाही पण व्यवस्थित चालते आणि उद्देश तोच आहे. आणि फक्त इथून गेल्यानंतर तो त्या जाणीवेने मदत करतो आणि तेवढा आम्ही तेवढा पुरेसा आहे आम्हाला असं.
सुनील केदार हे संघर्ष अकॅडमीचे मालक आहेत. ते मालक नसून ते एक शिक्षक सुद्धा आहेत आणि चांगल्या पद्धतीनं किन्हवली शहापूरमध्ये त्यांनी ही अकॅडमी चालवायला घेतलेली आहे, चालवत आहेत आणि तरुण पोलीस, फॉरेस्ट आणि आर्मीमधले विद्यार्थी घडवून त्यांना नोकरीसाठी लावत आहेत. ही समाजसेवा आहे, हे व्यवसाय नाही आणि अशी व्यक्तिमत्व शहापूरमध्ये याचा अभिमान सुद्धा सर्वांना आहे. कॅमेरामॅन संजय फर्डेसह मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, किन्हवली.